वड्यांचे वेगवेगळे प्रकार भरपूर तुम्ही पाहिले असतील, पण बटाटा वडीची रेसिपी कधी पाहिली आहे का हो? खूप छान अशी मस्त एकदम चवीला जबरदस्त लागणारी बटाटा वडे मी बनवलेली आहे. कशी बनवले व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा.
ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेत
आणि बटाट्याची सगळ्यात अगोदर साल काढून घेतली. त्यानंतर बटाटे पाण्यात घालून स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. आज ना जरासं वेगळं काहीतरी असं चटपटीत खाण्याची इच्छा झाली होती, मग म्हटलं अशा पद्धतीची रेसिपी ट्राय करूयात, बघूया कशी होते ते. आणि खरं सांगू का, एवढी चवदार लागत होती ना, त्यामुळे म्हटलं नक्कीच ही रेसिपी आपल्या व्ह्युअर्सबरोबर शेअर करावी. तर इथे मी बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्या ज्या बटाट्याच्या फोडी होत्या एकदम बारीक अशा वाटून घेतलेत. वाटण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचे. त्यामध्ये घातलेलं आहे एक चमचाभर तेल. तर मी तेल कशासाठी घातले की एक मऊपणा यावा याला, त्यासाठी तेल घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घातली आणि आता इथे मी बेसन पीठ घालते. तर चार चमचे बेसन पीठ घालते, साधारण एक वाटीभर बेसन पीठ असेल. बेसन पीठाऐवजी तुम्ही मैदा पण वापरू शकता. चवीनुसार घातलेला आहे लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि त्यानंतर मीठ घालायचे. अगोदर हे मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. अजून एका पिठाचा इथे वापर मी करणार आहे. याला छान असा कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. जेवढं आपण बेसन पीठ घेतलेलं आहे त्याच्या निम्मं तांदळाचं पीठ वापरायचं. अगदी घरच्या साहित्यापासून झटपट होणारी रेसिपी आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवते. जरासा घट्ट असा गोळा बनवायचा आहे. तर हे पीठ मळून झाल्यानंतर लगेचच लाटायला घ्यायचं, नाही तर काय होतं यामध्ये बटाटा घातलेला आहे आणि पीठ असं सैल व्हायला लागतं, त्यामुळे पटकन रेसिपी बनवायला घ्यायची. थोडंसं वरून पीठ लावलेलं आहे आणि पीठ लावून याची पोळी लाटल्यासारखं लाटून घ्यायचं आहे. आणि लाटताना जास्त जाड पण ठेवू नका, एकदम पातळ अशी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर याचे काप करून घ्यायचे.
तर याची आता गुंडाळी बनवायची. आपल्याला जेवढा आकार हवा असेल त्या पद्धतीने अशी गुंडाळी करून घ्यायची. म्हणजे याचे रोल केल्यासारखं करायचे आणि रोल जर खूप मोठा असा वाटत असेल तर मधून कट करायचे. आता एक दाखवते तुम्हाला, अशी मधून कट करून अर्ध्या कापपर्यंतच रोल बनवायचा आहे. रोल बनवून घेते तोपर्यंत एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
हे सगळे रोल वाफवून घ्यायचे, त्यासाठी इथे या भांड्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि चाळणीला तेल लावून घ्यायचे अगोदर, कारण खाली चिटकू नये यासाठी. आणि हे जे बनवलेले रोल आहेत ते सगळे यावरती ठेवायचे.
यावरती झाकण ठेवून चांगलं आठ ते दहा मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे.
एकदम छान मस्त असे रोल वाफवून तयार झालेले आहेत, कारण बघा चाकूसुद्धा एकदम क्लीन निघतोय. याचाच अर्थ असा की रोल एकदम परफेक्ट चांगले शिजलेले आहेत. पटकन थंड व्हावे यासाठी एका ताटामध्ये काढून घेते.
तर यातले निम्मे रोल मी उद्यासाठी फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत आणि आता थोडेसे रोल मी रेसिपी दाखवण्यापुरते इथे कट करून घेते.
थंड झाल्यानंतर बघा आपणाला जाड म्हणजे जेवढे जाड किंवा पातळ हवे असतील त्यानुसार कट करायचे. तर इथे मी जरासे जाडच कट केलेत आणि पदर किती छान सुटलेत बघायला.
मैत्रिणींनो, रेसिपी इथपर्यंत पाहिलीच आहे. थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो.
एखादी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड होईपर्यंत खरंच खूप मेहनत घ्यावी लागते आणि माझ्या मेहनतीबरोबर तुम्हीसुद्धा मला थोडीशी तरी साथ द्यावी अशी मी आशा करते. मला ज्या काही नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीज येतात त्या नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करेन.
तर या वड्यांना मसाला लावायचा आहे, पण त्या अगोदर छान अशा ह्या परतून घ्यायचेत. रोल तर वाफवून घेतलेलेच आहेत, पण याला कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडेसे तेलावरती असे परतून घ्यायचेत. अगदी कमीत कमी तेलाचा वापर इथे मी केलेला आहे, म्हणजे तळून वगैरे घेतलेले नाहीत. तर हे सगळे काप आता एकदम कडक होईपर्यंत असे मंद आचेवरती परतून घ्यायचेत.
परतून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते आणि ह्याला आता चटकदारपणा येण्यासाठी बघा काय करायचं आहे, तर अगोदर यातलं जे काही तेल उरलेलं आहे ते मी सगळं ओतून काढते.
तर याच पॅनमध्ये आता थोडेसे सुके मसाले भाजून घ्यायचेत आणि पॅनमधलं बघा सगळं तेल मी काढलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर एक चमचाभर मी धने जिरे पूड घातले, त्यानंतर अर्धा चमचा थोडासा गरम मसाला घातलेला आहे, कारण सुरुवातीला पण गरम मसाला घातला होता. कलर छान येण्यासाठी अर्धा चमचा लाल तिखट वापरले आणि त्यानंतर एक चमचाभर पिठी साखर घालते. चवीनुसार घातलेलं आहे मीठ. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मसाला म्हणजे आमचूर पावडर घालायचे. आमचूर पावडर आणि पिठी साखर घालायला अजिबात विसरायचं नाही, एकदम मस्त चटपटीत अशी चव लागते त्यामुळे. आता या तव्यावरती पूर्ण हा मसाला मी पसरून घेते आणि तवा गरमच आहे, गॅसची फ्लेम कमी ठेवली आणि सगळ्या तव्याला अगोदर मसाला पसरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ही जी गरम गरम आपण कुरकुरीत अशी करून घेतलेली बाकरवडी आहे ना, ती यामध्ये मिक्स करायची आणि हा जो मसाला आहे सगळ्या बाजूने व्यवस्थित चांगला लागावा यासाठी एकसारखा असं पलटी करत राहायचे, म्हणजे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे ना, एकदम सोपी पद्धत. आणि मसाला बघा सगळ्या बाजूने व्यवस्थित छान असा लागलेला आहे. अशा नवीन वेगवेगळ्या पद्धतीच्या रेसिपीचा शोध लावायला मला आवडतं. रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
एकदम मस्त अशी चटपटीत बटाटा वडी तयार आहे.